त्याचं नेताजी माझा सखा मामा लागतंय, त्याचा फुल सपोर्ट आहे. म्हणजे सपोर्ट म्हणजे कसं आहे, ती तर करेलच, पण तुम्ही सुद्धा करा, तुम्ही बी वरी न्या. म्हणजे तुम्ही जर एखाद्याला पुढच्याला सांगितलं बाबा असं असं आहे, याची स्टोरी लई आणि खरी स्टोरी आहे, काय खोटी नाही काय नाही, तुमच्यापासून काहीसुद्धा लपवलेलं नाही, समजा रिअलमध्ये सांगतो, जी माझ्या संग घडलं तीच सांगायलो मी तुम्हाला. हां, तुम्हाला जर वाटत असेल की काहीतरी बोलतंय, काहीतरी सांगतंय, ती वेगळी गोष्ट झाली, पण ती क्लिअरच आहे. आणि माझी स्टोरी आहे ती नेताजी त्या ज्या टायमिंगला त्याला वाटेल हां ह्याला थोडा आपल्याला धक्का लावायचा आहे, त्या टायमिंगला तर ती लावलंच, पण तुम्ही त्याच्या अगोदर मला सपोर्ट करा ना. आणि तुम्ही बघू शकता त्याची मला कमेंट येते, फोन कर, मला तुझी खूप आठवण येते मामा, मला सुद्धा तुझी आठवण येते, तुलाच नाही असं नाही, मला येते. मला काय तुझ्यापासून लांब राहून काय सुख वाटतं का? नाही ना, बोलावं असं वाटतं. तुझ्या लहानपणापासून धरलेला हात आहे तुझा, मग एवढ्या लवकर सोडल का?